श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे गुढीपाडव्याच्या दिवशी म्हणजेच हिंदू मराठी नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी अत्यंत शुभ दिवस म्हणजे गुढीपाडवा. तर या दिवशी आपल्याला आंब्याच्या पानांचा एक अतिशय प्रभावी शंभर टक्के अचूक असा उपाय करायचा आहे, ज्यामुळे आपल्या आयुष्याचे सोने होईल, आपल्या आयुष्यामध्ये चांगले बदल व्हायला सुरुवात होईल. गुढीपाडवा हा साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त आहे. तसेच या दिवशी आपण गुढी उभारत असतो, आपल्या घरातील नकारात्मकता नष्ट व्हावी तसेच धार्मिकता आणि विजयाचे प्रतीक म्हणून ही गुढी उभारली जाते. याच दिवशी प्रभू रामचंद्र अयोध्येमध्ये परत आले होते आणि तेव्हा लोकांनी गुढी उभारून प्रभू श्रीरामांचे स्वागत केले होते. तर असा हा गुढीपाडव्याचा जो दिवस आहे तर या दिवशी आपल्याला हा उपाय करायचा आहे. आता हा उपाय आपण कसा करायचा आहे हे आपण पाहणारच आहोत, पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. प्रभू श्रीरामचंद्र चौदा वर्षाचा वनवास संपवून अयोध्येमध्ये गुढीपाडव्याच्या दिवशीच परत आले होते. तर अशा या दिवशी आपल्याला आंब्याच्या पानांचा एक प्रभावशाली उपाय करायचा आहे. तुम्हाला काय करायचं आहे, या दिवशी सकाळी लवकर ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे. उठल्यानंतर आपलं स्नान वगैरे आटोपल्यानंतर सर्वप्रथम मुख्य दरवाजा आणि त्या जवळचा जो परिसर आहे तर तो स्वच्छ करायचा आहे. मुख्य दरवाजामध्ये आपल्याला पाणी शिंपडायचं आहे, तसेच आपल्याला उंबरठ्यावरती सुद्धा पाणी शिंपडायचं आहे. त्यामुळे आपले जे काही पितर आहेत तर ते तृप्त होत असतात. यानंतर आपल्याला आपल्या मुख्य दरवाजामध्ये छोटीशी का होईना परंतु छान अशी रांगोळी काढायची आहे. तुम्ही जर पांढरी रांगोळी काढली तर आवर्जून त्यावरती हळदी कुंकू टाकायचे आहे किंवा तुम्ही रंगीत रांगोळीच्या साहाय्याने रांगोळी काढू शकता. यानंतर आपल्याला उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. हळद, गोमूत्र, गुलाबजल, त्यामध्ये तुम्ही अत्तरसुद्धा मिक्स करू शकता आणि हळदीचं लेपन उंबरठ्याला करू शकता. यामुळे जी काही नकारात्मकता आहे तर ते आपल्या घरामध्ये येत नाही. यानंतर मुख्य दरवाजा जो आहे तर तो सुद्धा स्वच्छ करायचा आहे. त्यावरती आपल्याला ओल्या कुंकवाच्या साहाय्याने किंवा ओल्या हळदीच्या साहाय्याने किंवा हळदी कुंकू एकत्र मिक्स करून त्याच्या साहाय्याने आपल्याला स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे. स्वस्तिक चिन्ह काढून झाल्यानंतर आपल्याला आंब्याच्या पानांचे तोरण तयार करायचे आहे. तुम्ही देवघरासमोर बसून हे तोरण तयार करू शकता आणि हे सर्व करण्या अगोदर तुम्ही तुमची देवपूजा जी आहे तर ती करू शकता किंवा तोरण तयार केल्यानंतर जरी देवपूजा केली तरीसुद्धा चालेल. आंब्यांची अकरा पाने घ्यायची आहेत. ही पाने देठासह असावीत, अखंड असावीत, तुटलेली, चिरलेली किंवा छिद्र असलेली किंवा अळी लागलेली तर अशी पाने चुकूनही घ्यायची नाहीत. व्यवस्थित हिरवी आणि आपल्याला फ्रेश अशी अकरा आंब्यांची पाने घ्यायची आहेत आणि ही स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहेत. तुमच्याकडे गंगाजल असेल तर या पाण्यामध्ये दोन थेंब गंगाजल टाकून त्या पाण्याने ही पाने धुवून घ्यायची आहेत. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, आंब्याच्या पानांचाच एक देठ घ्यायचा आहे. या अकरा पानांपैकी तो देठ घ्यायचा नाही तर आपल्याला दुसऱ्या आंब्याच्या पानाचा देठ घ्यायचा आहे आणि या पानांवरती तुम्हाला ही जी अकरा पाने आहेत तर त्यातील आठ पानांवरती स्वस्तिक हे जे चिन्ह आहे तर ते काढायचे आहे. आणि यानंतर हे स्वस्तिक काढताना आपल्याला ओल्या कुंकवाने हे स्वस्तिक काढायचे आहे. तुम्ही बोटाच्या साहाय्याने सुद्धा स्वस्तिक काढू शकता किंवा जरी आंब्याच्या पानाचा देठ जरी घेतला तरी त्याने काढले तरी सुद्धा चालेल. आणि यानंतर उरलेली जी तीन पाने आहेत बघा, आठ पानांवरती स्वस्तिक काढायचं, मग अकरा पानातील आठ पाने गेल्यानंतर जी तीन पाने उरतील त्यावरती एकावरती आपल्याला शुभ लिहायचं आहे, एकावरती लाभ लिहायचा आहे आणि यानंतर एकावरती आपल्याला कलशाचं जे चित्र आहे तर ते आपल्याला ओल्या कुंकवाने काढायचं आहे. आणि यानंतर तुम्हाला झेंडूची फुले घ्यायची आहेत. पिवळी किंवा केशरी जी झेंडूची फुले आहेत तर ती तुम्ही घेऊ शकता. जर तुमच्याकडे झेंडूची फुले नसतील तर तुमच्याकडे जर शेवंतीची, गुलाबाची फुले असतील तर ती सुद्धा तुम्ही घेऊ शकता. परंतु जर तुम्हाला झेंडूची फुले मिळाली तर आवर्जून आपल्याला ती सुद्धा घ्यायची आहेत. आणि यानंतर आपल्याला या पानांपासून तोरण तयार करायचं आहे. मध्यभागी कलशाचं चित्र, त्याच्या एका बाजूला म्हणजे एका बाजूला शुभ आणि दुसऱ्या बाजूला लाभ आणि त्यानंतर एका बाजूला चार पाने ज्यावरती आपण स्वस्तिक काढलेला आहे, दुसऱ्या बाजूला चार पाने, अशा पद्धतीने आपल्याला हे तोरण तयार करायचे आहे. म्हणजे हे तोरण जे आहे तर ते आपल्याला अगोदर चार स्वस्तिक काढलेली पाने लावायची, त्यानंतर शुभ, त्यानंतर कलशाचे चित्र काढलेले पान, त्यानंतर ज्या पानावरती लाभ लिहिले आहे ते पान आणि त्यानंतर चार स्वस्तिक काढलेली पाने. तर असा सिक्वेन्स आपल्याला या तोरणामध्ये आंब्याच्या पानांचा लावायचा आहे. आणि त्या दोन आंब्याच्या पानांमध्ये आपल्याला एक एक झेंडूचे फूल तर हे सुद्धा घालायचे आहे. जरी तुम्हाला झेंडूची फुले मिळाली नाहीत तरी फक्त आंब्याची पाने जरी तुम्ही लावली तोरणामध्ये तरी सुद्धा चालेल. आणि यानंतर आपल्याला माता लक्ष्मीचे स्मरण करायचे आहे, आपल्या कुलदेवीचे स्मरण करायचे आहे आणि आपली आर्थिक भरभराट व्हावी, घरामध्ये सुखसमृद्धी यावी तर अशी प्रार्थना करायची आहे. आणि हे जे तोरण आहे तर ते आपल्याला आपल्या मुख्य दरवाजाला लावायचं आहे. आणि यानंतर आपल्याला आपण जे मुख्य दरवाजावरती स्वस्तिक चिन्ह काढलेलं आहे, उंबरठ्याला हळदीचं लेपन केलेलं आहे, तर या सर्वांची आपल्याला हळदी कुंकू फूल अक्षता अर्पण करून धूपदीपाने ओवाळून पूजा करायची आहे. आणि आपण जे तोरण लावलेले आहे तर त्याची सुद्धा आपल्याला धूपदीप ओवाळून पूजा करायची आहे. तर अतिशय साधा सोपा असा उपाय आहे. गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावरती आपण जर हा उपाय केला तर नक्कीच आयुष्याचे सोने.